हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघूया लग्नानंतर होईलच प्रेम याचा अठ्ठावीस फेब्रुवारीचा एपिसोड रिव्ह्यू. इकडे आरू नंदिनीला लग्नासाठी तयार करत असते तेव्हा नंदिनीच्या डोळ्यात पाणी असतं आणि तिला पार्थसोबतच्या गोष्टी आठवत असतात. नंदिनीला तेही आठवतं की एकदा पार्थ तिला बोलतो, तुमच्या व मना मनाविरुद्ध नाही होते ना हे लग्न, नाही तसं असेल तर सांगा, मी काहीतरी काढून काहीतरी कारण काढून नकार देईल या लग्नाला. आणि आता जीवा आणि नंदिनी लग्नासाठी उभे असतात. मंगलाष्टका सुरू असतात. गुरुजी बोलतात वधूवरांनी एकमेकाला हार घालायचे. तेव्हा नंदिनी आणि जीवा एकमेकांकडे बघतच असतात. तेव्हा नंदिनीकडे बघता बघता जीवाला काव्याचं प्रेम आठवत असतं. तेव्हा जीवा जेव्हा काव्याला बोलत असतो की या पत्रिकेपेक्षा बेस्ट माझ्या लग्नाची पत्रिका असेल, तेव्हा काव्या बोलते माझ्या लग्नाची, तेव्हा जीवा बोलतो आपल्या लग्नाची. नंदिनी आणि जीवा एकमेकांसमोर हार घेऊन उभे असतात. नंदिनीला जीवाच्या गळ्यात हार टाकायचा असतो, पण तिला सगळं पार्थबद्दलचं आठवत असतं. ती रडत रडत कसाबसा जीवाच्या गळ्यात हार घालते. बघून विक्रम आणि मानिनीलाही रडायला येत असतं. जीवाही नंदिनीच्या गळ्यात हार टाकणार तेव्हा त्याला काव्याचं प्रेम आठवत असतं. काव्या त्याला बोलत असते आपलं लग्न होणार आणि तेही एकमेकांशीच होणार. काव्या बोलत असते की जीवा लग्न करेल तर तुझ्याशीच लग्न करेल. तेव्हा जीवा नंदिनीच्या गळ्यात हार टाकणार तेव्हा नंदिनीलाही आठवतं की पार्थ बोलतो तुम्ही लग्न करायला तयार आहात हे ऐकून बरं वाटलं. जीवा नंदिनीच्या गळ्यात हार तर घालतो पण त्याला काव्याबरोबरच्या सगळ्या आठवणी आठवत असतात. तेव्हा आता गुरुजी बोलतात की आता पळीने तुम्ही दोघांनी तूप हवनात घालायचे. तेव्हा नंदिनीला जीवाच्या हाताला हात लावायला लावतात. तेव्हा जीवाला तेव्हा नंदिनीला तेही आठवतं की पार्थ बोलतो की माझा हात हा कायम आता तुमच्या हातात असेल. शारदा आणि धनंजय पाणी त्यांच्या हातावर पाणी टाकत असतात तेव्हा जीवा आणि नंदिनी हे एकमेकांकडे बघतच असतात. तेव्हा गुरुजी बोलतात की वराने वधूच्या गळ्यात मंगळसूत्र घाला. तेव्हा जीवा आणि नंदिनी मंगळसूत्राकडे बघतच असतात. तेवढ्यात जीवाला सावित्री माई बोलतात ते आठवतात, अहो गुरुजी नवरा मुलगा माझ मी नाही आहे, दादा घे ना. तेव्हा सावित्री माई बोलतात की थांब, जे तुझं आहे ते मिळालं तुला, जे ज्याचं आहे त्याला मिळालं. मानिनी जीवाकडे मंगळसूत्र देते आणि त्या मंगळसूत्रामध्ये त्याला हळदी कुंकू भरायला लावते. जीवा नंदी जीवा नंदिनीसमोर मंगळसूत्र धरतो तेवढ्यात त्याला आठवतं काव्य बोलते की जीवा दुसरं कुणीही माझ्या गळ्यात मंगळसूत्र घालण्याच्या आधी माझा गळा मी कापून टाकेन. तेव्हा जीवाला तेही आठवतं की काव्याला तो बोलत असतो की तू माझ्यासाठी काहीही करशील तर काढून टाक हे मंगळसूत्र. तेव्हा काव्या बोलते की नाही काढू शकत मी हे मंगळसूत्र. आणि तेव्हा नंदिनीलाही पार्थ आणि नंदिनीचा एंगेजमेंटचा दिवस आठवत असतो. नंदिनीला ते पण आठवतं आहे की एकदा पार्थ तिला बोलतो ठीक आहे लग्न नाही करायचं तर काही प्रॉब्लेम नाही मला, मी जातो. तेव्हा नंदिनी पटकन बोलते की नाही नाही मला करायचं आहे लग्न. जीवा मंगळसूत्र नंदिनीसमोर घेऊन बसलेलाच असतो. त्याला तेही आठवतं की त्याने त्याच्या छातीवर काव्याचं नाव कोरलेलं असतं. आणि जीवा नंदिनीच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो. मंगळसूत्र घालून झाल्यावर जीवा नंदिनीच्या नंदिनीला सिंदूर भरतो. तेव्हा नंदिनीला पार्थबद्दल पण आठवत असतं. सिंदूर भरताना जीवाला काव्या काव्य आठवत असते की तो तिला उष्टी हळद लावत असतो. जीवा नंदिनीला सिंदूर भरतो. दोघांच्याही डोळ्यात पाणी ब बा मावत नसतं. इकडे पार्थ हॉस्पिटलमध्ये असतो. तेव्हा वसू आत्या त्याला विचारत असते, काव्या कशी आहे रे आता? तेव्हा पार्थ बोलतो की आता ठीक आहे, डॉक्टर म्हणालेत की घरी घेऊन जाऊ शकतो. तेव्हा पार्थ विचारतो, पण आत्या तिकडची काय परिस्थिती आहे, नंदिनी ठीक आहेत ना? तेव्हा वसू आत्याला तिकडे काय चालू आहे ते आठवतं. नंदिनी बोलत असते की मी ल एवढं सगळं झाल्यानंतर मी लग्नाला कशी तयार होऊ? तेव्हा दौलत मामा बोलत असतात की तुला लग्नाला तयार व्हावंच लागेल. तेव्हा नंदिनी बोलत असते की ठीक आहे, कोण करेल माझ्याशी लग्न? तेव्हा जीवा बोलतो की मी करेल तुझ्याशी लग्न. या विचारात वसू असते. तेवढ्यात पार्थ बोलतो, आत्या नंदिनी ठीक आहे ना? तेव्हा वसू थोडीशी गडबडते आणि बोलते हो. तेव्हा वसू बोलते, अरे तिकडे सगळे लोक ठीक आहेत, ती लोकं आता मुंबईला जायला पण निघाली, आपण एक काम करूया, काव्याला डिस्चार्ज मिळाला ना तर आपण पण मुंबईला जायला निघूयात. तेव्हा पार्थ बोलतो, इथून परस्पर आपण मुंबईला जायचं. तेव्हा वसू बोलते, तुला गावात जायचं आहे का? तेव्हा पार्थ बोलतो, नाही, मला त्या गावात जायची आता अजिबात इच्छा नाही राहिली. वसूचा काहीतरी गेम असतोच. तेव्हा पार्थ बोलतो, जे काही बोलायचे ते घरी जाऊन बोलूया, मी डिस्चार्जची प्रोसेस कंप्लीट करतो. पार्थ पुढे जातो. तेव्हा वसूला मागे हसायला येतं. इकडे जीवा आणि नंदिनी सप्तपदी घेत असतात. जीवाला काव्या मंदिरात दिवे लावते तेही आठवत असतं. तेव्हा नंदिनीला पण आठवत असतं की पार्थ तिला एकदा बोलतो की खरंच मला तुमचा खूप अभिमान वाटतो आणि आनंद या गोष्टीचा आहे की तुम्ही माझी बायको होणार आहात, नंदिनी पार्थ देशमुख. दोघं फक्त सप्तपदी घेत असतात. दोघांचं लक्ष कुठेच नसतं. दोघं एकमेकांच्या प्रेमाच्या गोष्टी आठवत असतात. सप्तपदी चालू असताना जीवाला तेही आठवतं की तो एकदा काव्याला बोलतो आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेव, लग्न आपलंच होणार. आता मानिनी नंदिनीला पुढे उभं राहायला सांगते आणि जीवाला तिच्या पाठीमागे उभं राहून हात पकडून सप्तपदी घ्यायला सांगते. हे सगळं बघत असताना विक्रम, मानिनी, धनंजय, शारदा यांना पण रडायला येत असतं. सप्तपदी घेत असताना जीवा मध्येच थांबतो. तेव्हा नंदिनी पाठीमागे बघते. तेव्हा जीवाला काव्याबद्दलचं आठवत असतं की तेव्हा जीवा काव्याला बोलत असतो की तुझ्या भोवतीचे सगळे कण कण जपून ठेवले, तुझे स्पर्श झालेले तुझ्या हृदयाजवळचे. तेव्हा मानिनी जीवाला हात लावते आणि त्याला पुढे चालण्यासाठी हे करते. तेव्हा मा नंदिनी पण जीवाकडे बघते आणि डोळे पुसते. जीवाही डोळे पुसतो आणि पुन्हा ते फेरे घ्यायला सुरुवात करतात. शेवटचा फेरा कंप्लीट झाल्यावर गुरुजी बोलतात, आता हा विवाह संपन्न झाला. तेव्हा नंदिनी आणि जीवा एकमेकांकडे बघत असतात. मानिनीला रडायला येत असतं. विक्रम तिला धीर देत असतो. ते पार्थ काव्याला घेऊन येतो. वसू आत्या पण त्यांच्यासोबत असते. ते बाहेर मंडपात उभे असतात. पार्थ आणि जीवा उभे असतात. तेव्हा वसू पाठीमागे त्यांच्या उभे असते आणि बोलते, खरं तर पार्थ आणि काव्याच्या लग्नाने माझा काहीही फायदा झालेला नाही आहे, पण नंदिनीचं जे नुकसान झालं आहे ना हे मात्र सुखावणार आहे. वसू पार्थला आणि काव्याला मुंबईलाच घेऊन आलेली असते. मागे त्यांच्या नंदिनी आणि पार्थच्या लग्नाचं शुभविवाहाची पाटी लावलेली असते. तेव्हा वसू बोलते, काव्या हे देशमुखांचं घर म्हणजे तुझं सासर. व काव्याला धक्का बसतो. काव्या बघतच असते आणि तिथेच एपिसोड संपतो.